महाराष्ट्र मित्रांनो, तर मित्रांनो आज आपण पाहणार आहोत नाशिक महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो उद्या होणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो पहिल्यांदा तर आपण हे जाणून घेऊया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही एकशे बावीस आहे. मित्रांनो नाशिक महानगरपालिकेवर जर एकशे बावीस नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर नाशिक महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर सहासष्ट नगरसेवक हे निवडणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीचे नाशिक महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ नव्हता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर आणि त्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण शंभर टक्के खरा असा सर्वे पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता येणार आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची सत्ता येणार आहे हे आता आपण वेळ न लावता लगेचच पाहूया. तर मित्रांनो पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नाशिक महानगरपालिकेवर पाच जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये पक्षामध्ये फूट पडल्यामुळे याचा परिणाम हा दोन्ही राष्ट्रवादीला होणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते तेव्हा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षातून अजित पवार हे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा परिणाम हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये पाच ते सात जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश न मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये ते तर भारतीय जनता पक्षासोबत गेले होते, त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा त्यांना होईल असं वाटत होतं. पण मित्रांनो याचा काही फायदा न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये अजित पवार यांचे चांगल्या प्रकारचं नेतृत्व असताना सुद्धा त्यांना पाच ते सात जागा म्हणजे त्यांना अपयशच मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया.
तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं तरच त्यांचं अस्तित्व थोडंफार टिकून राहणार आहे. नाही तर मित्रांनो, महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता काँग्रेस या पक्षाची परिस्थिती हे ढळमळत चालली आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला कमी प्रमाणात यश मिळत चाललं आहे. मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला तीन ते पाच जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश नाही मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये इतकं काही चांगल्या प्रकारचं यश आहे नाशिक महानगरपालिकेवर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळालं नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना शून्य जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळत होत्या. पण मित्रांनो, त्याच्या अगोदर म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतरा सालीच्या अगोदर राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची एक हाती सत्ताही नाशिक महानगरपालिकेवर आली होती. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना काही चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूंची युती मुंबई महानगरपालिका असो किंवा नाशिक आणि त्याचबरोबर मित्रांनो ठाणे महानगरपालिकेसाठी झाली आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीने मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये यांना अपयश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना शून्य जागा हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा म्हणजे त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीनं चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारची ताकद ही भारतीय जनता पक्षानं सुद्धा लावली आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने सुद्धा लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला वीस ते पंचवीस जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र असताना त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बाहेर पडून भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना एकनाथ शिंदे बाहेर गेल्यामुळे त्यांना नाशिक महानगरपालिकेवर अपयश मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया.
तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसुद्धा चांगल्या प्रकारची ताकद ही नाशिक महानगरपालिकेवर लावली आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातील काही आजी माजी नगरसेवकांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून त्यांनी ही निवडणूक लढवली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, त्यांनी चांगल्या प्रकारची ताकद ही नाशिक महानगरपालिकेवर दादा भुसे यांच्या नेतृत्वामध्ये लावली आहे. कारण मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या एरियामध्ये दादा भुसे शिवसेना या पक्षाचे मंत्री आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांच्यासहित चांगल्या प्रकारची ताकद एकनाथ शिंदे यांनी सुद्धा नाशिक महानगरपालिकेवर लावली होती. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दहा ते पंधरा जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, यांना सुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश आहे नाशिक महानगरपालिकेवर मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत नाही. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत एकनाथ शिंदे आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही फायदा त्यांना नाशिक महानगरपालिकेवर होणार आहे का ते तर पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे एकत्र आले आहेत. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूंची युती झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा सुद्धा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या पंधरा तारखेला जर नाशिक महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला पन्नास ते पंचावन्न जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वाधिक चांगल्या प्रकारचे यश हे नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाला मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची युती करून त्या दोघांची सत्ता ही नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, याचा परिणाम हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला थोडंफार कमी यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतकं कमी यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खरंच इतकं चांगल्या प्रकारचं यश हे नाशिक महानगरपालिकेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.